रंग बदलणारा सरडा तुम्हा आम्हा सर्वांना त्याची ओळख आहे. पण हा सरडा आपलं प्रजनन कसं करतो? तो बाळांना जन्म देत नाही, तर त्याच्यासाठी अंडी घालतो. निसर्गात ही त्याची अंडी घालण्याची पद्धत आणि ती तयार ठेवण्याची किंवा त्यांना जमिनीत ज्या प्रकारे तो घालतो ते पाहणं अक्षरशः अप्रतिम. असा जस्ट पावसाळ्याच्या सुरुवातीला एक सरडा निसर्गात अंडी घालताना आढळला. सर्वसाधारणपणे सफेद रंगाची छोटी छोटी अशी पंधरा वीस अंडी हा सरडा घालतो. पण तो घालताना अशा प्रकारे जागा निवडतो की ती त्याच्या केमोफ्लाज किंवा अनुकूलनासाठी एकदम ॲक्युरेट असावीत. जस्ट पावसाच्या सुरुवातीला किंवा थोडासा पाऊस सुरू झाल्यानंतर अंडी घालतो. अंडी घालून झाल्यावर तो ज्या प्रकारे त्या अंड्यांवरती माती सरकवतो खड्ड्यात, ती अक्षरशः अप्रतिम. कितीही पाऊस असू दे, त्याच्यानंतर ती जागा तुम्हाला त्याची अंडी घातलेली ओळखता येणारच नाहीत एवढ्या ॲक्युरेटली. सरड्याची मादी ज्याप्रमाणे मेहनत घेते ती अप्रतिम. एका दोन झाडांच्या मध्ये ती ज्याप्रमाणे अंडी घालते, जागा निवडते, ती जागाच अप्रतिम. त्याच्यानंतर सर्वात शेवटी ती ज्या प्रकारे आपल्या तोंडानी आणि दोन्ही पायांनी किंवा चार पायांनी त्यावर माती सारून पहिल्यासारखीच करते, हे तर पाहण्यालायकच. या वेळेला ही मादी म्हणजे सरडीन अक्षरशः काही वेळेला आक्रमकही होते. कितीही मोठा प्राणी असू दे किंवा कोणी असू दे, ती त्याच्या अंगावर जायलाही कमी करत नाही. असं निसर्गात खूप क्वचित पाहायला मिळतं की निसर्गात एखादा सरडा अंडी घालतो. मादी सरडीन आपल्या पिल्ल्याची कोणतीही काळजी घेत नाही, अक्षरशः घेतच नाही. ती त्यांना खड्ड्यात व्यवस्थितरित्या अंडी दाबून तोंडाने बंद करून ती जागा बंद करते आणि त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली ही पिलं काही दिवसांनी बाहेर येतात व स्वतः आणि स्वतःची काळजी स्वतः घेतात.